Telharaत नगराध्यक्ष पदासाठी 8 अर्ज, 7 महिलांची धडाकेबाज एंट्री. नगरसेवकांच्या 20 जागांसाठी तब्बल 117 दावेदार, स्पर्धा चुरशीला पराकाष्ठा. सविस्तर बातमी फक्त DCN news तेल्हारावर. तेल्हारा नगरपरिषद निवडणुकीत उमेदवारी अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाली असून शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. अध्यक्षपदासाठी तब्बल 7 महिलांनी 8 उमेदवारी अर्ज दाखल केल्याने यंदाची निवडणूक अधिक रंगतदार होणार आहे. दरम्यान उमेदवारी अर्ज स्वीकारण्याची संपूर्ण प्रक्रिया अत्यंत पारदर्शक, शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी समाधान सोनवणे यांनी अर्ज प्रक्रियेवर स्वतः बारकाईने लक्ष ठेवत संपूर्ण कारभार हाताळला. तर तेल्हारा नगरपरिषद मुख्याधिकारी सतीश गावंडे यांनी प्रशासन यंत्रणेत समन्वय ठेवत सर्व उमेदवारांचे अर्ज वेळेत आणि सुरळीत स्वीकारले जाण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. त्यांच्या नेतृत्वामुळे संपूर्ण प्रक्रिया विना अडथळा आणि सुरळीत पार पडली. भाजपाच्या वैशाली जितेंद्र पालिवाल, शिवसेना उद्धव ठाकरेकडून शिवानी सचिन थाटे, शिवसेना शिंदे गटाकडून दीपाली महेश सिसोदिया, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून राजकन्या मधुकर पवार, वंचित बहुजन आघाडीकडून विद्या सिद्धार्थ शामस्कार यांचे 2 अर्ज प्राप्त झाले. तर शिवसेना ठाकरे गटाकडून माया गजानन थाटे आणि कविता रवी पोहरकार अपक्ष या 7ही महिलांनी अध्यक्षपदासाठी तगडा दावा सादर केला. दुसरीकडे नगर परिषदेत असलेल्या 20 नगरसेवक पदांसाठी तब्बल 117 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून प्रभागनिहाय स्पर्धा प्रचंड वाढली आहे. प्रभागनिहाय अर्ज संख्या: प्रभाग अ, प्रभाग 1 अ 5 अर्ज, प्रभाग 1 ब 8 अर्ज, प्रभाग 2 अ 3 अर्ज, प्रभाग 2 ब 8 अर्ज, प्रभाग 3 अ 3 अर्ज, प्रभाग 3 ब 9 अर्ज, प्रभाग 4 अ 6 अर्ज, प्रभाग 4 ब 4 अर्ज, प्रभाग 5 अ 5 अर्ज, प्रभाग 5 ब 8 अर्ज, प्रभाग 6 अ 7 अर्ज, प्रभाग 6 ब 4 अर्ज, प्रभाग 7 अ 5 अर्ज, प्रभाग 7 ब 6 अर्ज, प्रभाग 8 अ 5 अर्ज, प्रभाग 8 ब 8 अर्ज, प्रभाग 9 अ 3 अर्ज, प्रभाग 9 ब 6 अर्ज, प्रभाग 10 अ 5 अर्ज, प्रभाग 10 ब 9 अर्ज. एकूण नगरसेवक उमेदवारी अर्ज 117 दाखल झाले असून या आकडेवारीवरून अनेक प्रभागांमध्ये बहुकोनी संघर्ष निर्माण झाला आहे. 5 ते 9 अर्जांमुळे स्पर्धा आणखीनच तीव्र झाली आहे. अध्यक्षपदासाठी महिलांची जोरदार एंट्री तर नगरसेवक पदांसाठी विक्रमी अर्ज दाखल झाल्याने यंदाची निवडणूक तेल्हाऱ्यात ऐतिहासिक ठरणार हे निश्चित आहे. 21 ऑक्टोबरला अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख असून कोण अंतिम रिंगणात उतरणार याकडे शहराचे लक्ष लागले आहे. तेल्हारा नगरपरिषद निवडणूक 2025 आकडेवारीतून स्पष्ट महिला नेतृत्व, प्रभागनिहाय काट्याची टक्कर आणि जबरदस्त उत्साहामुळे संपूर्ण शहरात निवडणुकीची चर्चा अधिकच जोर धरत आहे. DCN news करिता संपादक सागर खराटे. अशाच प्रकारच्या ठळक घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.